नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दुसऱ्या पाठाला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे वर्ग समीकरण. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग समीकरणे हा पाठ परीक्षेच्या दृष्टीने बारा गुणांसाठी आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. या पाठामध्ये काही गणित असे आहेत की ते हमखास परीक्षेला पडतात. मग या पाठातील गणिते एका गुणाच्या प्रश्नामध्ये, दोन गुणाच्या प्रश्नामध्ये, तीन गुणाच्या प्रश्नामध्ये आणि चार गुणाच्या प्रश्नामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग एका गुणाच्या प्रश्नामध्ये कोणकोणती गणिते पाहायला मिळतात? मग त्यामध्ये मी जे दिलेली सहा गणिते आहेत त्या सहा गणितापैकी किमान एक तरी गणित एका गुणासाठी विचारण्यात येईल. मग या गणिताला अनुसरून आपल्याला आणखी काही गणिताचा सराव करायचा आहे. त्यामध्ये आता प्रथम आपण लक्षात घेऊ की बाबा वर्ग समीकरण म्हणजे काय. मग वर्ग समीकरण म्हणजे असं समीकरण की ज्या समीकरणाचा घातांक जास्तीत जास्त दोन असतो, दोन पेक्षा कमी नसू नये आणि दोन पेक्षा जास्त नसू नये. मग हे त्याचा घातांक असतो आणि या घातांकानुसार आपण ते समीकरण वर्गीय स्वरूपात म्हणजे वर्ग समीकरण असं ठरवू शकतो. मग आता आपल्याला या समीकरणाचं सामान्य रूप आहे, ज्या सामान्य रूपावरून आपण दिलेले समीकरण हे वर्ग समीकरण आहे किंवा नाही ते ठरवू शकतो. मग सामान्य समीकरण कोणतं आहे, सामान्य रूप कोणतं आहे? मग त्याचं सामान्य रूप आहे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य किंवा ए एक्स वर्ग अधिक बी एक्स बरोबर सी, दोन्हीपैकी एक. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य किंवा एक्स वर्ग अधिक बी एक्स बरोबर सी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उतरत्या क्रमाने चलाचा घातांक जो उतरत्या क्रमाने दाखवायचा आहे. मग आता यामध्ये कोणत्याही एका चलाचा घातांक हा काय असावा, दोन असावा. मग दोन पेक्षा कमी नसू नये, जास्त नसू नये. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वर्ग समीकरण हे वर्गीय घातांकाचं समीकरण असते, घातांकाचे. मग आता एका मार्काचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आणि ते लवकरात लवकर आपण सोडून घेऊ. त्यामध्ये पहिलं समीकरण आहे बघा, पी कंसात पी अधिक चार बरोबर शून्य. पी कंसात पी अधिक चार बरोबर शून्य, याला आपल्याला सामान्य रूपात मांडायचे. कोणत्या रूपात? सामान्य रूपात.
आता सामान्य रूपात मांडायचं म्हणजे सामान्य रूपात सूत्र मी आताच तुम्हाला सांगितलं. अगोदर क्रिया करून घेऊ. आता हे जे पी आहे हे पी काय आहे? कंसाला गुणाकारात आहे, म्हणजे कंसातल्या प्रत्येक घटकाला गुणाकारात आहे. पी ला आहे आणि अधिक चार ला पण आहे, म्हणून पी ने या कंसाला गुणायचं. म्हणजे पी गुणिले पी, पी चा वर्ग अधिक पी गुणिले चार, चार पी बरोबर शून्य. मग याला सामान्य रूपात मांडायचं म्हणजे कसं? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या रूपात मांडून, या रूपात मांडायचं. या रूपात मांडायचं म्हणजे काय करायचं? पहिल्यांदा वर्गाचं पद पी वर्ग अधिक पुन्हा संख्या आणि चल म्हणजे चार पी अधिक, आता या ठिकाणी सी पद नाही मग शून्य घ्यायचं, अधिक शून्य बरोबर शून्य. हे झालं सामान्य रूप. बघा किती सोपं आहे. आणि सामान्य रूप आलं की तुम्हाला बरेच प्रश्न सोडवता येतात. दुसरं गणित आहे त्याच्यात थोडा फरक आहे. काय फरक आहे? बाबा इथं दोन कंस आहेत गुणाकारात. मग आता या कंसातला हा एक्स आहे तो या कंसाला गुणाकारात आणि अधिक दोन आहे तो पण गुणाकारात, म्हणजे मांडून घेऊ अगोदर एक्स कंसात एक्स वजा तीन आणि अधिक दोन कंसात गुणिले एक्स वजा तीन बरोबर शून्य पण लिहू शकतो आपण, काय अडचण नाही. मग आता जशी वर क्रिया केली तशी सेम एक्स ने एक्स ला गुणलं एक्स चा वर्ग वजा एक्स न तीन ला गुणलं तीन एक्स, आता अधिक दोन ने एक्स ला गुणायचं दोन एक्स आणि अधिक दोन न ऋण तीन ला गुणलं ऋण बेत्रिक सहा बरोबर शून्य. आता जे सजातीय पद आहेत त्यांची बेरीज होऊ शकते यांची, दुसरे काय सजातीय नाहीत, म्हणून एक्स वर्ग आता ऋण धन ऋण तीन मधून दोन गेला एक, एक लिहित नाहीत आपण, वजा सहा बरोबर शून्य, म्हणजे हे झाले याचं सामान्य रूप. सामान्य रूप लक्षात आलं. हमखास येणारे प्रश्न आहेत आणि तेच प्रश्न मी घेणार आहे. आता तिसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, वर्ग समीकरण आहे की नाही ते ठरवा. मग आहे की नाही ते ठरविण्यासाठी काय करावं लागतंय? अगोदर ते समीकरण सामान्य रूपात मांडावं लागतं. कोणत्या रूपात? सामान्य रूपात. मग आता या समीकरणामध्ये ज्या क्रिया आहेत त्या बघू, आहे की नाही ते ठरवायचे. कधी नसतंय पण प्रत्येक वेळेस असेलच असं नाही. मग एक्स वर्ग ने एक्स वर्ग ला गुणलं एक्स चा घातांक, पुन्हा एक्स वर्ग न चार ला गुणलं एक्स वर्ग चार एक्स वर्ग बरोबर चार जशास तसे. आता इथं या ठिकाणी पहिल्यांदाच कळाले की बाबा आता मोठ्यात मोठा घातांक तीन आहे, त्यामुळे वर्ग समीकरण असण्याचा प्रश्नच नाही. म्हणून इथं सूचना लिहायची, काय लिहायची? येथे चलाचा मोठ्यात मोठा घातांक दोन नाही म्हणून दिलेले समीकरण वर्ग समीकरण नाही, वर्ग समीकरण नाही. जर दोन असेल तर आहे, दोन नसेल तर नाही. ओके, आता पुढचं गणित चौथं. एक्स वर्ग बरोबर चार एक्स वजा पाच दिले असता एबीसी च्या किमती ठरवा. मग एबीसी च्या किमती ठरवा म्हणजे तुलना करा. ही केव्हा करू शकतो? जेव्हा ते समीकरण आपण सामान्य रूपात मांडू शकतो. मग सामान्य रूपात मांडायचं. मग आता हे सामान्य रूपात मांडायचे समीकरण, मग इथं सूचना लिहायची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या रूपात मांडून, त्या रूपात मांडायचे हे समीकरण म्हणजे एक्स वर्गला एक्स वर्ग, हे चार एक्स डाव्या बाजूला घ्यायचे, आता उजव्या बाजूला धन आहेत म्हणून काय होणार? ऋण. ओके, हे ऋण आहेत, इकडे आल्यावर धन आणि बरोबर शून्य. मग आता इथं आणखी एक सूचना टाकायची व याशी तुलना करू, याशी तुलना करू. किती सोपे तुलना करणे म्हणजे एबीसी च्या किमती सांगणे. मग आता ए ची किंमत म्हणजे पहिल्या वर्गीय पदासोबत जे चल सोबत जे पद आहे म्हणजे जे सहगुणक आहे त्या सहगुणकाची किंमत म्हणजे ए, ह्या एक्स चा सहगुणक म्हणजे बी आणि वास्तव संख्या जे पद आहे ते म्हणजे सी. मग आता या ठिकाणी नाही म्हणजे काय, एक आहे म्हणून ए बरोबर एक, बी बरोबर ऋण चार आणि सी बरोबर अधिक पाच. बघा झाली तुलना, ए बी सी च्या किमती काढल्या आपण. एकदा सामान्य रूपात मांडता आलं की बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सोप्या जातात. मग आता त्यांनी इथं सांगितले ज्या वर्ग समीकरणाची मुळे ऋण तीन आणि ऋण सात आहे ते वर्ग समीकरण लिहा. असे वर्ग समीकरण शोधायचे. मग आता मुळं दिली असता वर्ग समीकरण शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, एक वेळ मुळांची बेरीज करावी लागते आणि एक वेळ मुळांचा गुणाकार करावा लागतो. मग आता म्हणून अल्फा व बीटा ही मुळे आहेत असं गृहीत धरायचं. मग आता म्हणून मुळांची बेरीज, मुळांची बेरीज, मग मुळांची बेरीज म्हणलं काय आपण, अल्फा अधिक बीटा म्हणजे काय, ऋण तीन अधिक ऋण सात ऋण तीन अधिक ऋण सात म्हणजे ऋण ऋण धन, पण मोठी संख्या ऋण आहे. मग येणार उत्तर काय आलं? ऋण दहा. ही मुळांची बेरीज झाली. आता मुळांचा गुणाकार, मग मुळांचा गुणाकार लक्ष द्या, म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर ऋण तीन गुणिले ऋण सात. मग ऋण आणि ऋण धन झाले, यांचा गुणाकार आला सात त्रिक एकवीस, धन एकवीस. मग मुळांची बेरीज झाली, गुणाकार झाली. आता सूत्र, मग मुळे असता मिळणारे वर्ग समीकरण आपल्याला सूत्राद्वारे, मग त्याचं सूत्र काय? मिळणारे इष्ट वर्ग समीकरण काय सूत्र? एक्स वर्ग वजा मुळांची बेरीज गुणिले एक्स, मुळांची बेरीज अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. हे सूत्र आहे. या सूत्रामध्ये आपल्याला ती किंमत ठेवायची. काय किंमत? मग एक्स वर्ग जशाच तसं वजा मुळांची बेरीज किती आली? ऋण दहा, ऋण दहा हे एक्स गुणाकारात अधिक मुळांचा गुणाकार किती आला? एकवीस बरोबर शून्य. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे ऋण आणि हे ऋण धन होणार, म्हणजे इथं काय येणार? म्हणून एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक एकवीस बरोबर शून्य. हे झालं वर्ग समीकरण मिळालं. कसं मिळालं? कशावरून मिळालं? मुळांच्या किमतीवरून, मुळावरून. हा प्रश्न I am P आहे. मी असेच प्रश्न निवडलेत की जे तुम्हाला परीक्षेला विचारू शकतात. आता कमी दिवस राहिले, टाइमपास नो, जे महत्वाचे तेच बघायचं. एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा नऊ बरोबर शून्य या वर्ग समीकरणासाठी विवेचकाची किंमत शोधा. विवेचक म्हणजे डेल्टा, सूत्र माहित आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला तुलना करावं लागणार आहे. तुलना करणे म्हणजे एबीसीच्या किमती शोधणे. मग आता या ठिकाणी सूचना टाकायची, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याशी तुलना करू. म्हणजे या ठिकाणी ए बरोबर एक, बी बरोबर दोन, सी बरोबर ऋण नऊ. म्हणून विवेचक म्हणलं की डेल्टा. मग डेल्टाचं सूत्र काय आहे? बी चा वर्ग वजा चार ए सी. मग बी वर्ग म्हणजे कोणता वर्ग? दोनचा वर्ग वजा चार गुणीला ए म्हणजे एक आणि सी म्हणजे ऋण नऊ. समजून घ्या क्रिया.
मग बघा, ऋण दोनचा वर्ग, सॉरी दोनचा वर्ग चार, हे ऋण आणि हे ऋण काय झालं? धन. समजून घ्या, ऋण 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 गुणिले ऋण धन, चार एक चार, चार नऊ छत्तीस. म्हणजे या ठिकाणी तुमचा विवेचक किती आला? चाळीस, धन चाळीस. विवेचकावरून पण मुळाचं स्वरूप ठरवायचे, ते आपण पुढच्या प्रश्नात पाहणार आहोत. दोन गुणांसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आला की तुम्हाला सूत्र पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा ही पद्धत लक्षात येते. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला एक गुणांचे गणित वर्ग समीकरण या धड्यामध्ये जे जे महत्वाचे आहेत ते ते आपण शोधलेले आहेत आणि ते आपण येथे केलेले आहेत. तरी सर्वांनी सिरियस होऊन गणिताचा अभ्यास करा. मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणारच आहे, पण तरी त्या मार्गदर्शनासोबत तुमचं परिश्रम असणं गरजेचं आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये पद्धतशीर हे सोडवा. अशा प्रकारचे जे आणखीन काही गणित आहेत ते गणित तुम्ही सोडवायला सुरुवात करा. ठीक आहे, गुड नाईट.